दिनांक 4/10/2024 रोजी अपंग जनता दलाचे जिल्हाध्यक्ष दीपक गुलाब जाधव यांनी आपल्या दोन मागण्या करत गट विकास अधिकारी रमेश खारोडे यांना निवेदनाच्या माध्यमातून आत्मदहन करण्याचा दिला होता इशारा. त्याच निवेदनाचे प्रतिउत्तर म्हणून BDO Ramesh Kharode यांनी तात्काळातच संपूर्ण ग्रामसेवकांना सांगून अपंग दलाला 5% निधी देण्याचा आदेश दिला होता व तो 5% निधी आज रोजी वाटप झाला व उर्वरित 2 ते 3 दिवसात वाटप होईल असे आश्वासन दिले. त्यातच निवेदनातील दुसरी मागणी पूर्ण न झाल्याने दिग्रस तालुक्यातील आष्टा येथील वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याने व तसेच योग्य लाभार्थ्यांना, गरजूवंत लाभार्थ्यांना जोपर्यंत त्यांचा लाभ मिळणार नाही तोपर्यंत आत्मदहन आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा गुलाब जाधव यांनी दिला. असाच मुद्दा घेऊन 4 ते 5 दिवसाअगोदर रामनगर येथील घरकुल घोटाळा समोर आला होता व अशाच बऱ्याच ग्रामपंचायतमधील घरकुलाबद्दल घोटाळे घेऊन या पंचायत समितीला धडकत आहे. तर या सर्व गरजूवंतांना न्याय मिळेल का अशी चर्चा देखील नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष. मी अपंग जनता दल सामाजिक संघटनेमार्फत दिनांक 4/10/2024 रोजी माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनाच्या मार्फत आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्या संदर्भात माननीय खारोडे साहेबांनी यांनी तात्काळ दिव्यांगाचे 5% निधी त्वरित वाटप करण्यात आलेले आहे आणि उर्वरित या 2-3 दिवसात करू असे आश्वासन दिलेले आहे. परंतु मागणी क्रमांक 2, ग्रामपंचायत आष्टा येथील वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, या योजनेमध्ये फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात घोळ झालेला आहे. तरी तो जोपर्यंत गरजवंत लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही तोपर्यंत मी आत्मदहन आंदोलन मागे घेणार नाही. धन्यवाद.